गोस्वामी समाज महासभेतर्फे माजी राष्ट्रपती व्ही. व्ही. गिरी यांची जयंती उत्साहात साजरी. गोस्वामी समाज महासभा नागपूरच्या वतीने भारताचे चौथे माजी राष्ट्रपती स्वर्गीय व्ही. व्ही. गिरी यांच्या जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान गोस्वामी महासभेचे अध्यक्ष कृष्णकांतजी गिरी यांनी भूषवले, तर श्री श्री 1008 महंत सूर्यानंदजी गिरी महाराज यांच्या आशीर्वचनांनी कार्यक्रमाला प्रेरणादायी दिशा मिळाली. यावेळी विशेष अतिथी म्हणून योगेश बन उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर राजकुमार गोसावी, श्री मधुकर गोस्वामी व श्री बाबाजी गिरी उपस्थित होते. महाराजांनी आपल्या भाषणात गोस्वामी समाजाचा ऐतिहासिक वारसा आणि समाजाच्या उन्नतीसाठी आवश्यक असलेल्या मूल्यांची माहिती दिली. योगेश बन यांनी गोसावी समाजाच्या प्रगतीसाठी एकजूट, शिक्षण आणि संघटनात्मक कार्याची गरज अधोरेखित करताना व्ही. व्ही. गिरी यांच्या जीवन कार्याचा आदर्श समाजापुढे ठेवला. अध्यक्ष भाषणात कृष्णकांतजी गिरी यांनी समाजातील प्रत्येकाने प्रेरणादायी कार्य करत चांगल्या गोष्टींचा प्रसार करावा, सकारात्मक बदल घडवून आणावा असे आवाहन केले. डॉक्टर प्राध्यापक राजा गोसावी यांनी संघटनेच्या आगामी कार्ययोजनेची दिशा स्पष्ट केली आणि समाजातील तरुणांना सक्रिय होण्याचं आवाहन केले. कार्यक्रमाचे संचालन महेश गिरी यांनी केले, तर आभार प्रदर्शन अनिल गिरी यांनी मानले. या प्रसंगी सर्व श्री शेखरपुरी, नरेंद्रपुरी, गणेशपुरी, प्रशांत गिरी, राजेंद्र गिरी, अनिल गिरी, प्रदीप पुरी, मुकेश पुरी, तेजू गिरी, विवेक गिरी, सचिन गिरी, शंकर गिरी, प्रमोद भारती, अरुण गिरी, सुनील बन यांच्यासह मोठ्या संख्येने गोस्वामी समाज बांधव उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.